एकतर महाराजांकडे असलेलं स्वराज्याचा वाढता विस्तार जावळीमुळे तो तर चौपट दुप्पट झालेला. कोकणातले बरेचसे घाट महाराजांच्या ताब्यात आले, त्यामुळे आदिलशहाचा रेव्हेन्यू कमी झालेला. या सगळ्या गोष्टी आदिलशाहीच्या उरावर आलेल्या. त्याच वेळी आदिलशहा पण आजारी पडलाय. मग बडी बेगम त्यावेळी राज्यकारभार हातात घेतलाय. त्या आदिलशहाच्या दरबारात तर राजकारण चालू होतं, पण तिथल्यांना वाटायला लागलं की हा शिवाजीला आत्ताच आळा घालणं लय महत्वाचं. अफजल खानाचं ते कामच होतं की वाईच्या प्रदेशातला जावळीचा प्रदेश आपल्या ताब्यात घेणं हे अफजल खानाचं कामच होतं. त्यामुळे अफजल खान सोडून दुसरा कोणी एकतर पुढे यायला तयार नव्हता की महाराजांनी एवढं सगळं करून ठेवलेलं. महाराजांची कीर्ती बेभान होती का म्हणतात तर ह्यासाठी. मग त्यावेळी अफजल खान मग पुढे आला. मग त्यावेळीची पत्र वगैरे सगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत. कान्होजी जेधेंना पाठवलेली पत्र वगैरे सगळी उपलब्ध आहेत. का आता त्याला जावळीचा प्रदेश ताब्यात घ्यायचा, तिथला कोणतरी पाहिजे ना माणूस आपल्याला हाताखाली, म्हणून त्यानं तिथल्या सरदारांना पत्र पाठवले. मग ते खोपडे वगैरे हे सगळे सरदार मिळाले अफजल खानाला. म्हणून मग अफजल खान आले, तो विडा उचलला आणि महाराजांना पकडायचं किंवा मारायचं असं ठरवलं.
जय भवानी.